नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. या तिसऱ्या गुरुवारनिमित्त माझ्या सर्व सखींना, मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संध्याकाळी पूजा आणि कथा वाचायची बाकी होती, तर आता पूजा वगैरे करून कथा मी वाचणार आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदृष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यतनरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातार महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातार महालक्ष्मी नमोस्तुते. ओम ऐं श्रीं महालक्ष्म्यै नमः. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात.
हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मी श्री महालक्ष्मी देवीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती, सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राज देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याकपरूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलादाता, सहस्रवदनी बुधरणपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याकपरूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुरलिंग गदा खेटक रविकिरणी, जडके हाटक वाटी पियुष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधरवदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याकपरूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम.
नाही का तू
नाही केलं. करा ऑन.
चालू केला? हो.
यांच्याकडून एक फोटो जय मल्हार करून घेतले. पोरं व्हिडिओ केला ना, त्यांना आवडतंय, प्रत्येक वेळेला घेतात. बाहेर पण घेत रांगोळी.
छान असं सजवलं का छान पण वाटतं.
हम्म.
गौरी असल्यासारखंच वाटायला लागलं आता.
हम्म, बरोबर.
हम्म? मला पण उद्या काढायची. तू काढली ना? किती छान काढली एवढी छोटी असताना तू. मला काढणार ना का नाही?